नाव काय म्हणला?
सूरज खोत.
कधीपासून तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं? मी आत्ताच चालू केला आहे चॅनल आणि लगेच कसा तुम्हाला माझ्या चॅनलची माहिती मिळाली, तुम्ही सबस्क्राईब वगैरे केलं?
हा, माझ्या मित्रांनी मला सांगितलेलं आहे, म्हणून मी सबस्क्राईब केलं.
काय आवडलं असं चॅनलमध्ये की
गावाकडचे व्ह्यू चांगले होते.
तुम्हाला अशी माहिती कोणी सांगितली की हा चॅनल आहे असं तसं?
मित्रांनी म्हणलं की चांगलं आहे, शेअर केलं.
शेअर केला म्हणजे त्याला पण तो आवडला असेल, त्यामुळे त्यानं तुला शेअर केला की तुला गावाकडचा आवडतो म्हणून त्यांनी शेअर केला असेल. आणि अजून काय अपेक्षा आहे की चॅनलमध्ये अजून काय काय ऍड करायला पाहिजे की अजून चांगला होईल, चांगला बनेल, पुढे जाईल
गुलाबजाम भी बांटा, सब बांट।
मला असं वाटतं की जास्त गावाकडचं दाखवलं पाहिजे आणि किल्ल्या विल्ल्याचं माहिती बिहिती जरा.
गावाकडचं? आणि चुकून मी आता जर शहरात आलो आणि जर शहरातले टाकले तर ते आवडतील का?
हां, आवडेल ना.
आवडतील. भारी वाटलं तुम्हाला भेटून पण भारी वाटलं आणि ऐकून पण भारी वाटलं. थोडासा कॉन्फिडन्स तरी आला पुढचे व्हिडिओ करताना.